एक मित्राच्या बहिणीशी लग्न करणार नसाल तर प्रेम करू नये दोन दवाखाना विमान प्रवास आणि मुलाखत या तीन ठिकाणी शक्यतो परफ्यूम वापरू नये तीन लग्न समारंभ शोक समारंभ व कामाचे ठिकाण येथे शक्यतो सर्वात मिसळून जातील असेच कपडे घालावेत चार कोणी पैसे दिले तर त्याने मागायचा आधी परत द्यावेत पाच जर तुम्ही सिगारेट ओढत नसाल तर मित्र सिगारेट ओढताना लांब थांबावे व सिगारेट ओढणाऱ्या लोकांनी उगीच ओढत नसलेल्या लोकांच्या तोंडावर दूर सोडू नये आणि त्याला एकदा ठेकर म्हणू नये सहा कोणी तुमचा कॉल उचलत नसेल तर उगीच तीन चार नंबर वरून त्या व्यक्तीला कॉल करू नये कदाचित ती व्यक्ती काही कामात असू शकते नाहीतर त्याला तुमच्याशी बोलायचे नसेल सात वर्गात लेक्चर असताना सर्वांना त्रास होईल असे वागू नये वर्गात पन्नास मुले असतील आणि तुम्ही दोन मिनिट जरी चुकीचे वागले तरी पन्नास मुलांचे दोन मिनिट असे शंभर मिनिट वाया जातात तुम्हाला शिकायचे नसेल पण कदाचित बाकीच्या आवडी निवडीवर हा देव चांगला नाही हे का खातो त्या सिंगरचा आवाज चांगला नाही तुला का आवडतो तू फालतू आहे हे खरेच फालतू तु आहे तुम्हाला त्याचे निवडीचे काय करायचे त्याला त्याचे पाळू द्या नऊ जेवताना आवाज करू नयेच पण तोंडात काही असताना बिलकुल बोलू नये दहा इतकेच तोंडात भरावे जितके असताना तुम्ही तुमचे नाव सांगू शकता आणि तोंड बंद ठेवूनच चावावे अकरा सर्वांना वाढून झाल्यावरच जेवायला सुरुवात करावी बारा एखादा पदार्थ कसे खायचे हे माहिती नसल्यावर बाकीच्या कोणीतरी खाताना पाहावे मग सुरुवात करावी उगीच सगळ्यांनी बनून फिंगर बाऊल पिऊ नये तेरा एखाद्या अनोळखी व्यक्तीविषयी लगेचच चर्चा करू नये तुम्ही जिच्याबद्दल चर्चा करता ती तुम्ही ज्याच्याशी चर्चा करता त्याची कोणतरी असू शकते चौदा कोणाच्या घरी गेले तर तिथल्या मुलांना किती वेळा आहे विचारून झाल्यावर त्याचे मार्क आणि गणितातले इंग्रजी मधले प्रश्न विचारू येत पंधरा बिना आमंत्रणाचे कोणत्याही कार्यक्रमात जाऊ नये सोळा एखादा पत्ता माहिती नसला तर का जायचे तिथे काय आहे असले प्रश्न विचारून किंवा खोटा पत्ता सांगून समोरच्या टाइमपास करू नये सरळ नाही माहिती सांगावे सतरा समोरचा व्यक्ती तुम्हाला माहिती असलेला जोक सांगत असेल तर ओगीच तो जोक पूर्ण करून रसभंग करू नये अठरा रांग लावली असली तर रांगेचा हुसफ करावा मध्येच घुसू नका आणि कोणाला घुसून पण देऊ नका एकोणीस समोरची व्यक्ती मुलगी आहे म्हणून सगळे खरे मानू नका पहिले दोन्ही बाजू एकूण घ्या मगच ठरवा दरवेळेस मुलाची चूक नसते वीस तसेच दरवेळेस अॅक्सिडेंट झाला तर कारवाल्याची चूक नसते दोन्ही बाजू समजून घ्या आधी मदत करा नंतर दोषारोप करत बसा एकवीस काही चुकीचे होत असेल तर मदत करा तिथले फोटो व्हिडिओ काढून स्टेटस ठेवण्यापेक्षा ती परिस्थिती कशी नीट करता येईल ते पहा बावीस प्रवासात शेजारच्या व्यक्तीला स्वतःविषयी सगळेच सांगू नका पैसे एकाच ठिकाणी ठेवू नका स्वतःला लागणाऱ्या सर्व गोष्टी घेऊनच निघा तेवीस स्वतःबद्दल बद्दल गोष्टी तुम्ही किती शिकलात तुम्ही काय करता किती पैसे कमावता तुमच्याकडे काय काय आहे हे विचारल्याशिवाय सांगू नये क्या मारू नयेत चोवीस कोणाकडे भेटायला पहिल्यांदा घरी जाणार असाल तर शक्यतो मोकळे जाऊ नये काहीतरी छोटेसे पुस्तक खायचा पदार्थ एखादी वस्तू घेऊन जावे पंचवीस वैयक्तिक स्वच्छता पाळा चांगले दिसा उगीच शरीराच्या दुर्गंधीने हवा प्रदूषण आणि गाबाळे दिसून दृष्टी प्रदूषण करू नका सव्वीस अपोर्ट फ्री असतात उत्तर कोणाचेही आवडले तरी देत जा कोणी कोणी भरपूर वेळ देऊन उत्तरे लिहिते दररोज दोन दोन तास लिहिणारे लोक आहेत इथे लेखकांनी सुद्धा दर दोन मिनिटांनी सारखे सारखे किती अपोट झाले ते मोजत बसू नये आयुष्यात इतरही गोष्टी आहेत करण्यासारख्या अजून खूप सारे गोष्टी आहेत फक्त आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही काही नुकसान होणार नाही असे वागले एखादी गोष्ट जितकी चांगल्या प्रकारे करता येईल तितकी केली म्हणजेच समाजातले तुम्ही भरपूर नियम पाळले भरपूर लाईक्स बद्दल धन्यवाद काही अजून टीप देऊ इच्छितो प्रत्येक दिवशी एक एक ऍड करेल लग्न झाल्यावर जोवर एकमेकांना योग्यरीत्या समजून घेत नाहीत तोवर बाळाचा विचार करू नका खूप वेळा चुकीच्या व्यक्ती बरोबर फक्त बाळासाठी राहावे लागते आणि उरलेल्या आयुष्याचे वाटोळे होते म्हणून समजून घ्या काहीही असू शकतात आपल्या मुलांना शिक्षणासाठी ठेवू नये दवाखान्यात कोणाच्या सोबत गेले असाल तर कॅन्सलटेशन रूम मध्ये जाऊ नये तुमच्यामुळे आजारी व्यक्तीला डॉक्टर बरोबर स्पष्ट नाही बोलता आले तर चुकीचे निदान होते त्या व्यक्तीला एकट्याला डॉक्टर जवळ सोडावे जर डॉक्टरने बोलावले तरच आज जावे आपल्या सोबतच्या व्यक्तींची नेहमी कोणाला भेटल्यावर ओळख करून द्यावी नाही तर त्यांना बरोबर नेऊ नये आणि समजा ते एकमेकांना आधीच ओळखत असतील तर तुम्ही एकमेकांना कसे ओळखता हे विचारू नये स्वतः सांगितले तर ठीक नाही तर काहीही नाते ओळखी असू शकतात आणि त्यांना ते सांगायचे नसतील जर तुम्हाला कोणी हॉटेलमध्ये नेणार असेल तर शक्यतो ऑर्डर त्याला देऊ द्या त्याने काहीतरी प्लॅन केलेला असेल त्याचे काहीतरी बजेट ठरलेले असेल एखाद्याला मदतीचे खोटे आश्वासन देऊ नये आणि एकदा दिले असेल तर काही दिवसांनी मदत करेल अजून काही दिवस लागतील असे म्हणून समोरच्याचा सारखा सारखा वेळ वाया घालवू नये नाही जमत असे सरळ सांगून मोकळे व्हावे जेणेकरून समोरच कुठेतरी दुसरीकडे प्रयत्न करू शकतो